जीप रमाच्या अंगणात येऊन थांबली. मुरली खाली उतरला. त्यांनीच दाराचं कुलूप काढलं. घरात येऊन जमिनीवर वाकळ अंथरली. जीपमधले पॅसेंजर, रमा, ड्रायव्हर या सगळ्यांनी मिळून मुकुंदाचं प्रेत वाकळीवर ठेवलं. पैशाची मागणी न करता जीपवाला निघून गेला. बाप्पा, ॲडमिट करणार होते ना काकाजीले, मग काहून वापस आले? मी कोंबड्या इले खुराक घालायला गेली आणि अंगणात जीप दिसली की मले, सरोज सम्राटला म्हणाली. सम्राट सरोज दोघेही लगबगीनं रमाकडे आले. क्षणार्धात सगळा प्रकार त्यांच्या लक्षात आला. आता मात्र रमानं हंबरडा फोडला. मुकुंदा गेल्याची बातमी वायुवेगानं पुनर्वसन भागात पोहोचली. बरेचसे स्त्री पुरुष आपल्या कामाला गेले होते. जे कोणी घरी होते ते हातातलं काम सोडून मुकुंदाकडे यायला लागले. सरोज आपल्या परीनं रमाला धीर देत होती. काकू, गीताले फोन केला का हो? सरोजनं विचारलं. नाही, काही सुचलंच नाही. मुरली जाय दादा, गीताबाईले फोन करून ये. हे सांगताना रमाच्या डोळ्यांचा बांध फुटला. तिच्या डोक्यावरचा पदर खांद्यावर ढळला, त्याचंही तिला भान नव्हतं. ती मुकुंदाच्या अंगावर पडून रडतच होती. बघायला आलेल्यापैकी कोणीतरी सांगितलं, मड्याच्या नाकात कापसाचे बोळे घाला. सरोजनं देवघराजवळ कापसाचा शोध घेतला. कापूस मिळाला. त्याचे दोन छोटे छोटे बोळे करून मुकुंदाच्या नाकात घातले. तेवढ्यात तिथे सत्यभामा फुटाणीन आली. तिच्याबरोबर एक दोन शेजारणी होत्या. ते शेजारणींना विचारलं, कसं झालं, कवा झालं? रमानंही रडत रडत त्यांना उत्तरं दिली. सगळा वृत्तांत सांगायला लागली. अशातच फुटाणीन एकीच्या कानाशी कुजबुजली, बाई बाई बाई, पाहिनं नव्या हिरव्या बांगड्या, नवं कोरं करकरीत लुगडं, थेही हिरवच, नवं हिरवं झॅम्पर, न्हावून धुवून येणी घालून बसली. काय येड लागला काय बाप्पा हिले? का हिच्या आकलव पडदा पडला? का पतिव्रतासारखी सती जाते काय बापा नवऱ्याबरोबर? ती कुजबुजली. कुजबुजली कसली, नागिणीसारखी गरळ चोखली. दुसरीही तिच्यासारखी, तीही म्हणाली, वही बाई, हिचे चिन्ह मला काही बरे दिसेना. नवरा मेला आणि हे 16 सिंगार करून बसली काय नव्या नवरीसारखी? अहो तिनं कानाजवळच्या केसाची बारीक येणी घातली, बाकीच्या मोकळ्या केसाला लब्बर लावलाय. मला तर सर्व अत्रिकच दिसते बाप्पा, हे लक्षण काही बरं नाही हो. दुसरीनंही आपल्या मुखातून जहाल विष बाहेर टाकलं. बघायला येणारे इतर लोक प्रेताला नमस्कार करून, जुजबी चौकशा करून तर काही वेळ निवांत बसून परत जात होते. कोणी काही सूचना देत होते, हळहळ करत होते. दिवा लावा की माड्याजवळ, पुन्हा कोणीतरी सांगितलं. सरोज उठली, मातीच्या पणतीत दिवा लावला. रमाबाईले प्यायला पाणी दे, लडू लडू त्याईचा गळा सोकला. पुन्हा कोणाचा तरी आवाज आला. सरोजनं रमाच्या ओठ्याजवळ पाण्याचा ग्लास लावला, मुरलीलाही पाणी दिलं.
रमाला मुकुंदाचं वागणं, बोलणं, रागावणं सगळं आठवत होतं आणि जसं जसं तिला ते आठवायचं तसं तसं ती विशिष्ट हेल काढून गाणं म्हटल्याप्रमाणे ते म्हणायची, तेच गाणं गाऊन रडायची. येणाऱ्या आयाबाया तिला समजवायच्या, धीर द्यायच्या, गप्प करायच्या. मुकुंदाच्या आणि तिच्याही गुणांचं कौतुक करायच्या. फुटाणीन परत घरी गेली. मग तिने शेजारच्या दोन घरापलीकडे जाऊन त्या बाईला म्हणाली, काय पाखडत बसली माय बाई? अहो मुकुंद्या वाघमाऱ्या मेल्या आणि त्याची पतिव्रता नारी नव्या नवरीवाणी नटून बसली. तुले मी काय सांगितलं हे खरं का खोटं थेट जाऊन बघ. काही गोष्टी स्वतःच्या डोळ्यानं पाहिलेल्या बऱ्या असते माय. आणखीन तर काय, पण आज डोईवचा पदर खांद्यावर घेतलाय बाईनं. खरं का हो सत्यभामाबाई? पण रामाता अशी नटवी बाई नाही हो, आपल्या चाकोरीनं चालणारी बाई आहे ते. लय दिवसापासून वाघमाऱ्या बिमार होता तेव्हापासून घरचं दारचं बिमार माणसाचं सर्वे तिलाच पाहायला लागत होतं ना. सर्व ते एकटीच पाहत होती बिचारी. अर्ध्या वयाची समजदार बाई आणि असं कसं करते ग बाई? मले तर अजून विश्वास नाही वाटत बाप्पा. म्हणजे म्या खोटं बोलतो असं वाटते काय तुले? जाऊन पाय ना, आजच्या काकणाले आरसा कायला पाहिजे. तिच्या नजरेला नजर देत फुटाणीन म्हणाली आणि नाक मुरडून छदमी हसावं तशी हसली सुद्धा. सत्यभामाबाई तिसऱ्या घरी गेली. तिथल्या घरमालकिणीला म्हणाली, तुले काही माहीत पडलं का नाही हो? मले वाटते तुला माहीतच नसन म्हणून मी सांगायला आले. म्हणलं आपल्या येटाळातलं काम. अहो मुकुंदा वाघमारे दुपारीच मेला, म्हणजे दवाखान्यात नेता नेता मेला खरं, अर्ध्या वाटेतनं त्याचं मडं घरी आणलं. आता तर त्याचं घर भरलं भेटणाऱ्या लोकाईनं. पण रामा वाघमारीन, अहो त्या बाईचं तंत्रच न्यार, तिथं तर जाऊनच पाय. आता कोणी किती लपवलं तरी न्हाण्याचे बालन खाण्याचे हात लपते काय बाई? तूच सांग बरं. रमा वाघमारीन तर सजून धजून बसली बाई त्याच्या माड्याजवळ. म्या पाहिलं, आता तू जाऊन पाय ना. नाही म्हणजे कानात डोळ्यात चार बोटाचं अंतर असतं ना म्हणून म्हणतो, पण कुठं बोलू नको बाय, म्या तुला सांगितले म्हणून. अशा कुटाण्याचं मला भेव लागते हो. खरं तर कोणती गोष्ट तुझ्या पोटात पचते म्हणून तुला म्या सांगितली बाप्पा. तसं काय कोणी कसं वागो, पण जास्त त्याला समजलं पाहिजे का नाही? हां, जाते बाई मी, घरी काम पडले. असं बोलून फुटाणीन तिथूनही निघाली आणि फुटाणीनं चौथा उंबरा पार केला. याप्रमाणे स्वतः जाऊन तिने 5-6 घरी ही वार्ता पेरली. एव्हाना 5 वाजले होते. शेतातून मजूर शेतकरी घरी परत आले होते, काही वाटेत होते. इसिनाथही कुठून तरी येत होता. त्यावेळी त्याच्या डोक्यावर कसलं तरी ओझं होतं. मुकुंदा गेल्याची वार्ता त्यालाही वाटेत समजली. घरी जाऊन ते ओझं ठेवल्यावर त्यांनी मुकुंदाकडे जायचं ठरवलं. त्यामुळे तो घाईघाईत घरी आला. घरी येताच सुनबाईनं त्याला ही वार्ता सांगितली. हो कळलं मले, आता मी तिकडे जातो, लवकर कपभर चहा करून दे मले. अहो पण रामा काकू तर न्हावून धुवून नवे कपडे घालून येड्यावानी तिथं बसली म्हणते. काय विचार आहे काकूचा काही कळतच नाही. लोक लय लय तरंग तोडून राहिले काकूला तसं पाहून. अर्ध्या पुनर्वासनात ही गोष्ट पसरली हो. सुनबाईनं आश्चर्यचकित होऊन सांगितलं.
खरं तर काय झालं असावं हा प्रकार इसीनाथच्या लक्षात आला होता, पण त्याबद्दल काहीही न बोलता तो हो म्हणून क्षणभर गप्प राहिला आणि सुनबाईला म्हणाला, कसं आहे पोरी, अर्ध्या भाकरीवर डाळ पसरायची सवय असते काही लोकाईले. त्याईच्यापैकी आपल्या अकलीचे तारे तोडणारे असतील कुणी? हातभर लाकडाची 9 हात झिलपी पाडणारे काही कमी असते का? पण कोण काही सांगितलं तर ऐकणारा चत्रा पाहिजे. कवाई सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारा चत्रा पाहिजे का नाही? बरं येतो मी, माई जेवासाठी वाट नको बघू, उशीर लागन मला घरी यायसाठी, कदाचित रातभर तिथंच थांबावं लागन. इसीनाथ मुकुंदाकडे आला त्यावेळी तिथे भीम्या, अनंता, सम्राट, हरिराम हे सुद्धा बसले होते. अजूनही बऱ्याच स्त्री पुरुषांची गर्दी तिथे झाली. बहुतेकांचे डोळे झरत होते. त्या गर्दीतून मुकुंदाच्या कामाचं, त्याच्या प्रामाणिकपणाचं, सज्जनपणाचं, धाडसाचं कौतुक ऐकू येत होतं. रमा मुळूमुळू रडत होती. त्याच्या तोंडावरनं प्रेमानं हात फिरवत होती. जराशानं फुटाणीन पुन्हा तिथं परत आली. तिच्या मागे पुढे एक दोन स्त्रिया होत्या. काही लोक आलेल्या लोकांना बसता यावं म्हणून मुद्दाम बाहेर उठून जात होते. फुटाणीन त्या गर्दीतनं वाट काढत तिथे बसलेल्या स्त्रियांमध्ये येऊन बसली. तिथे बसलेल्या एका स्त्रीनं दबक्या आवाजात तिला विचारलं, सत्यभामाबाई किती चकरा मारता हो? आले तसे धड बसतही नाही, येताय जाताय जाताय येताय. काय करू बाई, मायाबिगर घरचं पान नाही ना हलत, आणि घराचे जे मडं पडलं तर मनाले बरं वाटत नाही, म्हणून जाणं येणं करतो बाई. तिथे बसलेल्या स्त्री पुरुषांचं तिच्याकडे, तिच्या हालचालींकडे लक्ष होतं. काही वेळ स्तब्धतेत गेला आणि सत्यभामाबाईची पुन्हा कुजबूज सुरू झाली. ते पाहून अनंत आणि भीमेच्या कानाशी इसीनाथ पुटपुटला, आता आपल्यासमोरच वहिनीले त्याईच्या अंगावरच्या फाटक्या लुगड्याबद्दल भाऊनं किती वेळा हटकलं होतं. नवं लुगडं काढ, नवं लुगडं काढ असा आग्रह धरला होता. पण योगायोग पाय, ज्या दिवशी काढलं त्या दिवशी हे दुर्दैवी घटना घडली. आता यात वहिनीचा काय दोष आहे आणि या त्याईचा थिल्लरपणा नटवेपणा कोणता आणि कसा? आता आपल्याला हे गोष्ट माहिती आहे, पण बाकी लोकाईले यातलं शेंडान बुड काही तर माहिती नाही, म्हणून टीकाकार लोकाईले टीका करायला कारण सापडलं. आता हे गोष्ट आपण तरी कोणाला पटवून सांगू, आणि हे वेळ काय पटवून सांगायची काय? जाऊ दे ना, बोलणाऱ्याचं तोंड नाही धरता येत. अनंतानं इसीनाथला गप्प करून टाकलं. फुटाणीची कुजबूज सुरूच होती. पुन्हा इसीनाथनं हाताच्या कोपऱ्यानं ढोसून भीमेला खूण केली. खरं तर त्याचा संताप संताप झाला होता, पण ही वेळ संताप व्यक्त करायची नव्हती. शिवाय असं कुजबुजणाऱ्यांना इथून उठून जा असं सांगायची ती वेळ नव्हती. रमा आपल्या दुःखानं दुःखी झालेली होती. आजवरच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं दुःख तिला झालं होतं. जणू तिच्या दुःखसागरात महाप्रलय उठला होता. आता ही पोकळी कशानं भरून निघणार नव्हती. मुकुंदा खाटेवर पडून होता, तरीही तिला त्याचा आधार वाटत होता आणि हे तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या परिचितांना माहिती होतं.
त्यापैकी बरेच जण खऱ्या अर्थानं तिच्या दुःखात सहभागी झाले होते. पण स्त्रीवर्गात वाढलेली ही अशोभनीय अशी कानफुसी पाहून इसीनाथ सगळ्यांना ऐकू जाईल अशा आवाजात भीमेला म्हणाला, भीम्या, काही लोकायले आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळही दिसते. काय करावं रे अशा लोकांचं? इसीनाथच्या बोलण्याचा मतितार्थ भीम्याला बरोबर समजला. तो म्हणाला, असे काही न गाजतेत बाप्पा, स्वभावाले औषध आहे का? जाऊ दे, तसंही निंदकाचं घर शेजारी पाहिजे, आपल्या सुधारणा होते तस्या लोकांमुळं. अरे भीम्या, पर कवा कवा लय तापदायक ठरतेत ना असे लोक. अनंता जाणीवपूर्वक हळू म्हणाला, त्याचा आपण कायले ताप करून घ्यावं, ज्यांनी निंद्य ते सर्व सोडून द्यावे. आपण आपली सरळ वाट चालत राहावं, सत्य कवा तरी पुढे येतं. तळ हातानं सूर्य झाकले जाते का कवा? हो रे, सगळं खरं आहे, पण अशा वक्ताले लोक धीर द्यायला येते, दुःखावर डागण्या द्यायला नाही ना. इसीनाथ मुद्दाम फुटाणींकडं बघून धुसफुसत होता. तशी फुटाणीन आणि ती दुसरी ती सटपटली. त्या दोघींनीही जळजळीत नजरेनं इसीनाथ आणि भीम्याकडे बघितलं. तेवढ्यात जयंता सहकुटुंब आला. त्याच्याबरोबर त्याची आई होती. नेमकी तीच वेळ साधून इसीनाथ फुटाणींकडे बघत शांतपणे म्हणाला, येणाऱ्या लोकांसाठी जागा खाली करा, त्याचे लेक जावई आलेत, जे जे भेटलेत बसलेत त्याईनं आता बाहेर अंगणात उभं राहा. ये बाई गीता, असे इकडून ये, असं म्हणत सरोजनं तिला मुकुंदाच्या प्रेताजवळ आणून बसवलं. गीतानं स्वतःला मुकुंदाच्या अंगावर झोकून दिलं, खूप रडली. नंतर तिने रमाच्या गळ्याला मिठी मारली. दोघी मायलेकी धाय मोकलून रडल्या. घडलेल्या घटना आठवून आठवून त्याला उजाळा द्यायला लागल्या. मुरली जयंत आणि गीताच्या जवळ येऊन बसला. गीताच्या सासूबाईंनी दोन्ही नातवंड जवळ घेतली, त्या तिथेच जागा करून बसल्या. मध्ये मध्ये गीताला त्या धीर द्यायच्या, रमाच्या पाठीवरनं हात फिरवायच्या. गीता, लढू नको बाई, तोंडानं सांग, आम्ही ऐकतो ना. तुम्ही तिघा असे लढता हे तुझ्या बाबालाही नाही आवडणार. सुखा समाधानानं गेले ते. तू हा सुखाचा संसार पाहिला, तू हे लेकरं पाहिले. मुरली धोरणी आहे, तुमच्या भोवतीच त्याची दुनिया होती. तू लढली तर तुझी आई लढते, जरा तिच्या तब्येतीकडं बघ. असे सांत्वनपर शब्द गर्दीतून ऐकू येत होते. इसीनाथनं तिच्या हातात तुपाची वाटी दिली आणि म्हणला, हे तूप घे आणि बाबाच्या सगळ्या अंगाले लाव. तूप लावल्यानं शरीर नरम राहते, शेवटची सेवा करतेची. सरोज, देवणाली तेल घाल बाई, दिवा पाजळत ठेव, आता तू लक्ष ठेव दिव्यावर. सरोजनं पुन्हा पणतीत तेल घातलं. जयंतराव, पुढच्या तयारीचं काय करावं? नाही म्हणजे 12 वाजता जीव गेला म्हणते, आजचा दिवस तर गेला. रातभर मडं ठेवलं तर उशीर होईन का? तसंही 6-7 महिन्यापासनं निर्रा औषधावर काम चालू होतं, मडं खराब नाही झालं पाहिजे म्हणून म्हणतो. तसं तर बाहेरचं वातावरण थंड आहे, पाऊस पडते का काय तर देव जाणे. मला तर वाटते रातभर ठेवायला काही हरकत नाही, मग आता उद्या लवकर उरकावं लागन, तशी तयारी आजच करायला लागन.
कोणाला विचारलं नाही का कागा, येळ कशी होती काय होती तर? पोराबोळाचा माणूस, सर्व लक्ष त्याच्या आपलं घरात, म्हणून म्हणतो पंचांग बघून घेतलेलं बरं. सम्राट पाहते ना पंचांग, त्याला समजते का काही यातलं? त्याला नाही समजत. या असं तो सेल्यावरचा बामण सांगते आणि उपाय कसा काय करायचा तेही सांगते. बामण ते कोणाला तरी त्याच्याकडे पाठवायला लागण, नाही तर मी जातो आणि भाऊच्या जाण्याची येळ बाराची सांगतो. बरोबर ना वहिनी? भीम्यानं रमाकडून पुन्हा वेळेची खात्री करून घेतली. रमानं होकारार्थी मान हलवली. भाऊच्या पोटी मिठाची गाठोडी नाही ठेवली का गा? हे कसं कोणाला आठवलं नाही? आता तरी ठेवा. पंचे आणबाई मिठाची लहानशी गाठोडी बांधून मूठ दोन मूठ मीठ घे आणि बांधून ठेव त्याच्या पोटावर, आणि 2 थेंब तीर्थाचं आणि तुळशीचं पान त्याच्या मुखात टाका. तेवढ्यात अनंतानं एका पातेल्यात 10-12 कप चहा करून आणला. रमाकडे मिळाले तेवढे तुटक्या कानाचे कप बशा घेतल्या. रमा, गीता, जयंता, तिच्या सासूबाई यांना पहिल्यांदा चहा दिला, नंतर इतरांना द्यायला लागला. रमानं चहा घ्यायला नकार दिला. वहिनी असं करून कसं चालन? आजचा दिस गेला, अजून पुरी रात काढायची. तुम्ही नाही घेतला तर लेक जवई येनबाई कसे घेतीन चहा? बातमी कळल्याबरोबर होते तसे ते निघाले असतील. त्याईच्या पोटात कपभर चहाचं पाणी गेलं तर तितकं त्याईलाही बरं वाटन. अनंतानं रमाला समजावलं, द्या त्याईले. रमानं त्याला हळूच सांगितलं, अहो तुम्हीच नाही घेतलं तर कोणी घेणार नाही. अनंताच्या विनंतीवरनं रमानं चहा घेतला. जयंतानं अंत्यविधीचं सामान आणलेलं होतं. इसिनाथकडे सामान देत म्हणाला, काय काय आणा लागते ते सर्व सामान घ्या, कपडे, हार, फुलं सर्वे. मला वाटते सामान उद्या आणू येळवर, असं घरात आणून ठेवू नये. आता पावसाचा अंदाज दिसते, आभाळ झाकोळले, बाहेर सामान ठेवलं तर भिजून जाईन. उद्या आणू. आता मी तुमच्यासाठी काही भाजी भाकर घेऊन येतो, सर्वजण दोन दोन घास खाऊन घ्या. गीताच्या अंगावर लेकरू दूध पिते, तिने उपाशी तापाशी राहणं बरं नाही. रात्रीचे 12 वाजले. गीताच्या सासूबाई दोन्ही नातवांना घेऊन एका कोपऱ्यात झोपल्या. वहिनी तुम्ही थोड्या वेळ अंग टाका, गीता तोही पडबाई घटकाभर, आम्ही बसतो बाबाजवळ. उपस्थित सगळ्यांनी तिला आग्रह केला, पण दोघी मायलेकींनी झोपायला स्पष्ट नकार दिला. मुरलीही तसाच बसून होता. भीम्या दाटल्या कंठानं बोलायला लागला. आम्ही लहानपणापासूनची सोबती. शाळेत पहिल्या वर्गात होतो तेव्हापासून संग संग शिकलो. मी, भाऊ, इसिनाथ आम्ही तिघही. भाऊ पहिलेपासून अंगापिंडानं चांगला, हट्टाकट्टा, वयानं आमच्यापेक्षा जागसा मोठाच होता. तेव्हापासून आम्ही त्याला मुकुंदा भाऊ म्हणतो. आमचं लगीनही मागं पुढं झालं, आमचे लेकरही मागं पुढं, जवळ एकाच वयाचे. आमचा कामधंदा आटोपल्यावर संग संग आम्ही सार्वजनिक वाचनालयात जाऊन रोज पेपर वाचत होतो. पण महापुरात वाचनालय गेलं वाहून. तेव्हापासून आज तागायत आमचं पेपर वाचणं झालं बंद, पण दोस्ती मात्र कायम राहिली. एवढ्या महाप्रलयातून वाचलो. आता तर आमचे घरही जवळजवळ आलेत. बालपणापासूनची साथ संगत आमची आजवर आहे. आज मात्र भाऊनं आपला पहिला नंबर लावला. परमेश्वराची मर्जी.
खांद्यावरच्या दुपट्ट्यानं त्याने डोळ्यांच्या कडा टिपल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी कोणीतरी म्हणालं, अंत्यविधीच्या सामानाचं दुकान लवकर उघडते म्हणून उशी करण्यात अर्थ नाही. कास्तकाराले म्हण का मजुराईला वावरात झाले उशीर करून चालत नाही. सोन्यासारखे दिवस आहेत मजूर आणि कास्तकारासाठी. अगं हो, पण माणूसही सोन्यासारखा गेला ना पुन्हा वापस न येण्यासाठी. आणि तसंही काही पेरण्यात तासं असतं तर आपण हे मडं झाकून वावरातलं तासं अगोदर पुरं केलं असतं. आणि अजूनही ज्याला जावंचं असन त्यांनी ते खुशाल जा. इथं अडवले तरी कोण हे कार्य उरकवण्यासाठी? आम्ही आहोत कार्य उरकवण्यासाठी. लागते किती चौदे खांदेकऱ्यांनी एकटा अकटधरी. शिवाय आता तर रिमझिम पाऊस पडून राहिला. एवढा सिरवा उघडल्याशिवाय पाणी तरी गरम करता येणार आहे का? पोळा आणि पाणी झालं भोळा असं म्हणतेत, पण काहीचं काय. अखर पर्वाचा पंधरवडा सुरू झाला तरी यंदा पाऊस काही रजा घेईना. आदात मधात आपली हजेरी लावतेच आहे. निसर्गाची लयर तशी बहर, कसं करावं? अरे अनंत होऊ दे बापा सगळं बायजवार, नको आपलं डोसकं गरम करून घेऊ. माणसाचं काय का, हाय हाय तर जन्माला लागली गाड्या. जलंबर हाय हाय करा आणि एक दिवस सर्व जागच्या जागी ठेवून रिकामे हातनं निघून जावा. ते पाय आलं सामाईन आलं. तेवढ्यात मुरलीही श्रीनाथ जवळ येऊन म्हणाला, काकाजी तुम्हाला आई बोलवते, तिले काहीतरी महत्त्वाचं सांगायचं म्हणते. इसेनाथ रमाकडे आला. रमा त्याला म्हणाली, इसेनाथ भाऊजी, यायची इच्छा वावराकडं चक्कर मारायची लय होती. बरे झाल्यावर बंडीत बसून नेईन असं मी त्याईले कबूल केलं होतं. सारा जीव त्याईचा वावरात राहत होता, म्हणून मला वाटते का वावरातच आगेन डाव द्यावं. तुमचं काय मत? नाही, तुमची इच्छा आहे तर माया मताचं काय एवढं, पण लाकडाचं कसं करावं? आपल्या घरचे लाकडं असते तर बंडी भरून सीधी वावरात नेली असती, पण आता तर मसनातूनच लाकडं इकत घ्या लागणार आहे. तिकडून इकडं उलटी बंडी भरून आणणं. क्षणभर गोंधळला, काय बोलावं त्याला सुचेना. मग म्हणाला, नको नको वहिनी, भावनेच्या भरात भलता निर्णय नको. वावराकडून तर पुढं जावं लागते. वावराजवळ इसावा देऊ, मग मसनात नेऊ मडं. सध्या तरी मला मधला मार्ग हेच दिसते. काय भीमे जयंतराव, तुमचं काय मत आहे? मला असंच वाटतं, कोणतंही काम सरकसून बरं. जयंतानं होकारार्थी मान हलवली. अरे पितळेचा गुंड नाही का कुठं? पाणी तापवायला पाहिजे. आणि कोणीतरी पुढं जा, लाकडं काढायला सांगा, तसं बाज्या मांगाले सांगून या. अनंता तुझा आहे बाज्याकडं, भवले काय मुक्या मुक्या निरोप द्यायचा का? सर्गाचा रस्ता त्याला वाजत गाजत दाखवा ना बाप्पा. बाज्यान त्याचे साथी मसन वाटावरी नेतीन त्याला ढमढम वाजवीत, वाजत गाजत त्याला सर्गाची वाट चालू दे. अह गेला पाण्याचा सिरवाही गेला. आता उशीर नका करू, मांग आले, आता लगबगीनं तयारीला लागा. बाजा वाजव रे बाबा, वाजव वाजव. गीताबाई ये बाई, तुझ्या हातानं बाबाची चांगली आंघोळ घाल, चांगली हळद लाव, साबण लाव बाबाले.
दादा मुरली, ये बाबा ये बेटा, बाबाच्या अंगावर दोन चार गडवे पाणी टाक. सुनबाई आता लढू नको. आजवर जसं शांततेनं मन लावून सर्वे केलं तसं आताही कर बरं. लाव त्याच्या कपाळाले कुकू, चांगली मरवडभर कपाळभर, मग त्याच्यावर कलदार ठेव, त्याच्या पायाले मरवड लाव, पानाचा इडा घे, हातावर कुस करून तो इडा त्याच्या मुखात टाक. तुझ्या गळ्यातल्या पोतेत एखादा सोन्याचा मस्यन असन तर त्याचा नगभर तुकडा तोंडात टाक दादाच्या. दादा मुरली टोपी घाल ना, बाबाच्या डोसक्यात टोपी घाल बाप्पा. तो हार घ्या, सर्वेजण घाला हार, हार घाला त्याच्या गळ्यात आणि आरतीला एक एक रुपया घेऊन ओवाळणी घाला सर्वेजण. आणि त्या मांगाला द्या ते ओवाळणी, समाधानानं जाऊ द्या बाप्पा मुकुंद दादाले. आयुष्यभर कष्ट केलं रे बिचाऱ्यानं. एकदा भर दुपारी उन्हात भेटायला आलेले म्हातारेग्रस्त माणिकराव हे सगळं सांगत होते. बापा भाऊचं पान कसं रंगलं, म्हणजे त्याची येळ आली होती तर इतकं आयुष्य होतं त्याचं. गर्दीतून हरिरामचा आवाज आला, पिकलं पान आमच्यासारखं. मी पिकलं पान अजून नाही कुठं लपून बसलो होतो, पण नाही धरत्या करत्या माणसाला उचललं. त्याच्या लिलेपुढं कोण किती चतुराई केली तर काही कोणाचं चालत नाही. इसीनाथ भाऊजी, याईनं तेईच्या पसंतीचे कपडे घेतले होते ते तसेच आहेत, काय करावं? या घडीला सर्व सामान बाहेरच असते, घरात तर कवाच नेत नाही बॉ. आणि या गडबडीत कुठं कोणाला विचारायला जावं? मला वाटे राहू देते तसं तेरवीच्या दिवशी पित्राचं करावं लागन, तेव्हा जर पित्राले देता आलं तर देऊ, पण हे गोष्टही कोणत्या शहाण्याला विचारायला लागन, बामणाला विचाराचा चालते म्हणणं तर पित्राला देऊ, नाही तर नवे घेऊ. आता मात्र भाऊच्या वापरातल्या समध्या वस्तू द्या, चष्मा द्या, त्याचं पेन द्या, डायरी द्या. आणि करा रे सगळे नमस्कार करा. सरोज पंचे रमाबाईला इकडं आण, तिचे मोळे आता उरकून टाका. सरोजनं रमाला तिरडीजवळ आणलं. त्याच्या पायाच्या अंगठ्यानं तिच्या कपाळाचं कुंकू पुसलं. रमा त्याच्या पायावर डोकं ठेवून ओक्साबोक्शी रडायला लागली. वाजंत्री जोरात वाजत होती. तिचे सगळे सौभाग्य लेणे विस्कटल्यावर, सर्व शृंगार लेणे ओरबडल्यावर खांदेकरी तिरडी उचलायला वाकले आणि त्याचवेळी तिरडीभोवती रडायचा आवाज वाढला, गोंधळ झाला. मुरली धर बाबा आकटं आणि चल तू पुढं, आता मागं फिरून पाहायचं नाही बेटा, लक्षात ठेव. गर्दीतून कोणीतरी सूचना देत होतं. रमाची अवस्था एखाद्या बावरल्या हरिणीसारखी झाली होती. गीताला कवट्यात पकडून सरोज उभी होती. दोघी स्पुंदून स्पुंदून रडत होत्या. सर्व पुरुष मंडळी स्मशान घाटाच्या वाटेनं प्रेतापाठोपाठ गेली. तिथे उपस्थित सगळ्या स्त्रियांनी रमा आणि गीताभोवती कोंडाळा केलं. अशात रमा बेशुद्ध पडली. अमाय बाई कशी करते व रमा? अगं बाई दातखिळ बसली बाई रमाची. डाक्टरची सोय करा बाप्पा. अहो बघता काय तिच्या तोंडावर पाण्याचा सपकारा मारा, येईन शुद्धीवर. कालपासनं लढणं वय का काय वय? कशी नाही बेशुद्ध होणार, कशी नाही लढणार? सौभाग्य वय ते, त्यानं शोभाची शोभा राहते, त्याची सर कोणाला येते का? कालपासून अन्नाचा कण नाही तिच्या पोटात. आधी हिची दातखिळी उकलावासाठी लहानसा चम्मच आणा, होस आल्यावर गोलकोचचं पाणी देऊ आणि मग थोडंसं खावाले द्या तिले.
माणसं मसनातून येवाचेत. कडू पाण्याचा गुळणा कोणच केला नाही तर तिला ग्लुकोजचं पाण्यानं खावाले कसं द्यान बाप्पा? रीतीला धरून आहे का ते? एका शंकेखोर स्त्रीनं आश्चर्य व्यक्त करत शंका काढली. मग मरू द्या तिलाही, पडन ते लेकरं उघडे, खास करून थोमुरली. आता एका पंखानं उन्हा झाला, दोन्ही पंखानं होऊन दे तिला. रीतीभाती शिकवाले आपण आहोतच त्याले. बाई किती नेम धरम केला आणि किती काही केलं तरी गेला जीव वापस येते का? म्हणते ना मेलेले माती आणि जितेले रोटी, ते काही खोटं आहे का? मले वाटते वानावानीच्या बिमाऱ्यानं लोक मरते, त्याचा वाईट परिणाम बाकीच्या होऊ नये म्हणून या कंडोलिंबाच्या पाण्याचा गुळाला करायची पद्धत पडली असन माय. मुरलीनं आता मुखाग्नी दिला असन माय. आता माणसं वापस येतील. सरोज, बाल्टीवर पाणी दरोजात ठेव बाई, एकदम बाहेरच्या दरोजात ठेवा. एका स्त्रीनं सगळं घर झाडून काढलं. सरोजनं लादी पुसली. पंचीनं मुकुंदाला ठेवलं होतं ती वाकळ धुतली, वाळत घातली, दारापुढे सडा सिंपला. थोड्या वेळानं रमा शुद्धीवर आली. गीताच्या सासूबाई रमाबाईजवळ येऊन म्हणाल्या, बाई आंघोळ करून घ्या, मी तुमच्या डोसक्यावर पाणी घालतो. जाणारा जीव जाते पण आळे मोळे काही कोणाला चुकत नाही माय. तिने रमाला स्नानगृहात नेलं. स्मशानाकडे निघालेली मंडळी मुकुंदाच्या शेतापर्यंत आली होती. मुकुंदाच्या शेताजवळ वाटेवर त्याचं प्रेत विसाव्यासाठी म्हणून खाली ठेवलं. मुकुंद भाऊ, पाहून घ्या आपलं वावर, चौफेर निजावर फिरव बाप्पा. वावरात तुले कायमचं ठेवलं असतं का, पण तुले सर्व समजते, अडी अडचणी तूही जाणतो. आता तू सगळ्याला आशीर्वाद दे, कृपा कर, आम्ही करतो ते सगळं गोड मानून घे. खांदेकऱ्यांनी आपापली जागा बदलली. प्रेताला विसावा दिला, पुढे चालायला लागले आणि स्मशान घाटातले सगळे विधी त्यांनी रीतसर आटोपले. श्रोते हो, त्या मध्यरात्रीनंतर या lakshmikamal gedam लिखित या कादंबरीचा हा भाग इथेच संपला. पुढचा भाग उद्या या कादंबरीचा शेवटचा भाग आहे हे लक्षात घ्या. ऐकूयात त्या मध्यरात्रीनंतर या कादंबरीचा शेवटचा भाग उद्या. तोपर्यंत नमस्कार.